बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतात काय आले, पातेगळ व्हायली की नाही?
हो.
तुमच्या शेतामध्ये नाही अमृत पॅटर्न नियोजन असल्यामुळे बघा हे बारीक पातेगळ आली की नाही?
हो.
तर हे जे पातेगळ कशामुळे होते बघा. आता सुरुवातीला काय होतं, जर तुमच्या शेतामध्ये आळी आली समजा, तर आळी काय करते, याला डंक मारते.
हो.
इथं डंक मारला तर काय होते, आळी विषारी राहते समजा.
हुशार.
ते डंक मारल्या मारल्या काय होते, पाते अं, गळून जाते, आळी पण मरून जाते, कारण याच्यामध्ये प्रोटीन जीन्स आहे.
जीन्स आहे.
याला जर डंक आळीनं मारला तर आळी काय होते, उपाशी राहून मरून जाते, जीन्स आहे याच्यामध्ये. पण आळी एवढी विषारी राहते, याला डंक मारला की हे सुद्धा पडते आणि आळी सुद्धा मरते समजा.
मरते.
तर महत्वाचं कसं आहे की याच्यासाठी आपल्याला ऍसिपेट कंटिन्यू घ्यायचा आहे, सत- म्हणजे पंच्याहत्तर टक्के आहे ना कंटिन्यू.
पंच्याहत्तर टक्के हो असं.
तर याच्यामध्ये पातेगळ थांबायचं किंवा पाते अं, न पडण्याचं असं कुठलं औषध नाही. जसं की काही काही सांगतील ना आपल्याला की हे ब- हे मारा औषध की पातेगळ होत नाही.
नाही. होत नाही.
तुम्हाला जर झाड निरोगी ठेवलं तुम्ही एका जागी दोन दोन तुम्हाला पाते बघायला मिळतात. आता बघा तुमच्या शेतामध्ये हे दोन दोन फांद्या आहेत, पाते आहे ना, हे हे एक आली, हे एक बाजूला आली, व हे एक आली, बाई बाजूला निघाली.
हो. हो. हो.
तर याच्यासाठी झाड निरोगी ठेवायचं आणि फवारणी घेताना असे अशा तीस ग्रॅम आता या कंडिशनला ब्ल्यू कॉपर तुम्हाला वाटलं बा पाणी कंटिन्यू आहे तर ब्ल्यू कॉपर तीस ग्रॅम अं, सोबत इमिडा क्लोरोपिड सतरा पॉईंट आठ टक्के पंधरा एम एल घ्यायचं आणि आसरा मस्पाईट पांढरी माशी आहे ना याच्यावर थोडी, तर आसरा मस्पाईट दहा ते पंधरा ग्राम घ्यायचं.
हो. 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 पंधरा. हो हो.
हे पाहिजे असे झाडे काढून टाकायचे, हे मागून लावलेले होते तुम्ही.
हो.